आता एक महत्त्वाची बातमी येते. इंदापूर तालुक्यातील शहा गावामध्ये भीमा नदी पात्रात पाण्यात बुडून मृत्यू पावलेल्या सारिकाचा मृतदेह अखेर हाती लागलाय. जाणून घेऊयात सविस्तर वृत्त. इंदापूर तालुक्यातील शहा गावातील दोघी बहिणींचा भीमा नदी पात्रात पाण्यात बुडून मृत्यू झालाय. ही घटना चोवीस फेब्रुवारी रोजी घडली. तर शहा गावातील पूजा अशोक काळे वय वर्ष दहा आणि तिची मोठी बहीण सारिका अशोक काळे वय वर्ष बारा या दोघी दुपारच्या सुमारास शहागावच्या नदीच्या खोऱ्यात पोहण्यासाठी गेल्या होत्या. मात्र पूजाला पोहता येत नसल्यानं सारिका तिला वाचवण्यासाठी धावली आणि दुर्दैवानं या घटनेत दोघींचा देखील पाण्यात बुडून मृत्यू झाला. त्यांच्यासोबत असणारा बाळू चांगदेव काळे याने हा प्रकार पाहिला आणि तो वस्तीवर धावत आला. त्यानंतर मुलींचे वडील अशोक काळे, बादल काळे, ज्ञानदेव काळे, शंकर काळे, लक्ष्मण पवार आदी या मुलींच्या मदतीसाठी धावले. मात्र तोपर्यंत वेळ निघून गेली होती. पाण्यात पूजा आणि सारिकाचा शोध घेण्यास सुरुवात केली असता पूजाचा मृतदेह हाती लागल्यानं अश्रू अनावर झाले होते. तर बेपत्ता असणाऱ्या सारिकाचा शोध सुरू होता. मृतदेह सापडत नसल्यानं अखेर प्रशासनानं पाणबुडीची मदत घ्यावी लागली आणि पंचवीस फेब्रुवारी रोजी दुपारी सारिकाचा मृतदेह प्रशासनाच्या हाती लागला. तर सध्या पूजा आणि सारिका दोघींचेही मृतदेह शवविच्छेदनासाठी इंदापूर उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलंय. यावेळी तहसीलदार सोनाली मेटकरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक लोकरे, महेश माने, निलेश फडणवीस, तलाठी अरुण वेडे आदी प्रशासकीय अधिकाऱ्यांसह सांगोला येथून आलेले पाणबुडी श्रीकांत कोळवले उपस्थित होते.
इंदापूर इंद
इंदापूर तालुक्यातील काल शहागावामध्ये जो प्रकार इथं झालेला आहे, एक आकस्मिक घटना या ठिकाणी घडलेली आहे.
हं.
तुम्ही प्रत्यक्षदर्शी येऊन या ठिकाणी आता जी काय कारवाई करायची ती केलेली आहे. एक मृत बॉडी सुद्धा आता तुम्ही इथं पाण्यातून बाहेर काढलेली आहे. याच्या संदर्भात आपलं काय प्रतिक्रिया आहे?
अ, काल दो दुपारी तीन वाजता पूजा महा पूजा अशोक काळे आणि सारिका अशोक काळे ह्या दोघी जणी बहिणी अ, पोहण्यासाठी गेल्या होत्या. त्यामध्ये पूजा अशोक काळेला पोहता येत नव्हतं, ती पाण्यामध्ये बुडली. तिला वाचवण्यासाठी गेली सारिका काळे ही पाण्यामध्ये बुडाली. काल सारिका काळेची डेड बॉडी मिळाली, पण पू सॉरी पूजा काळेची डेड बॉडी काल मिळाली, सारिका काळेची डेड बॉडी सापडली नव्हती. आज आपण ती पाणबुडीच्या सहाय्याने सकाळपासून बोलवून ते का काढली. आता बाराच्या आसपास त्यांची बॉडी बाहेर काढलेली आहे.
शासन स्तरावरून ह्यासाठी काही हा जो जमात आहे ती पारधी समाज जमात येते, म्हणजे अतिशय वंचित घटक आला, यासाठी शासन स्तरावरून या आकस्मिक घटनेला काही आर्थिक मदत होऊ शकते का, असं काय पाठपुरावा आपण करणार आहात का?
अ, तशी हं. तशी तशी आर्थिक मदत आपण काही नाही करू शकत. आता मुख्यमंत्री सहायता निधीपासून संबंधित लोक करतील.
प्रतिनिधी Deva Rakhunde, N T V news Marathi, Indapur, Pune.